Sarthi व M K C L Pune यांच्याद्वारे कुणबी व मराठा समाजाच्या युवांना मोफत संगणक प्रशिक्षण व कौशल्य विकास कार्यक्रमसाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. यासाठी दहावी उत्तीर्ण शैक्षणिक पात्रता आहे. यामध्ये सहा महिन्यांचा मोफत संगणक प्रशिक्षण डिप्लोमा कोर्स आहे. यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, काय काय अटी व शर्ती आहेत आणि यासाठी ऑनलाईन अर्ज कसं करावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशीच माहिती आपल्याला या चॅनलवर मिळत असते. तर सर्वप्रथम इथं जाहिरात पाहून घ्या. sarthi Pune व M K C L यांच्याद्वारे छत्रपती संभाजी महाराज sarthi युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रात तालुका स्तरापर्यंत राबविण्यासाठी मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समाजाच्या नॉन क्रिमिनल गटाच्या युवांसाठी निःशुल्क कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम अंतर्गत खाली दर्शविल्याप्रमाणे प्रशिक्षणासमोर नमूद पात्रताधारक उमेदवारांकडून विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. ते बघा, Chhatrapati Sambhaji Maharaj Sarthi digital employability enhancement programme म्हणजे C S M S D double E P हा कोर्सचं नाव आहे. त्यामध्ये शैक्षणिक पात्रता दहावी पास पाहिजे आणि सहा महिन्याचा हा कोर्स आहे. त्यासाठी दहा हजार वेकेन्सीज आहेत. त्यानंतर बघा, इथं खाली अटी व शर्ती दिलेल्या आहेत. उपरोक्त कौशल्य विकास प्रशिक्षण हे निःशुल्क असून सदर प्रशिक्षणाचा प्रशिक्षण खर्च sarthi Pune मार्फत यांच्याद्वारे करण्यात येणार आहे. उपरोक्त कौशल्य विकास प्रशिक्षण हे M K C L संस्थेच्या अधिकृत ए एल सी महाराष्ट्र पात पातळीवर राबविण्यात येत आहे. सदर प्रशिक्षण हे अनिवासी म्हणजे नॉन रेसिडेन्शियल असून प्रशिक्षणादरम्यान राहणे व जेवणाची व्यवस्था उमेदवारास स्वतःच्या खर्चाने करावे लागेल. त्यानंतर मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समाजाच्या नॉन क्रिमिनल गटाच्या वयोगट अठरा ते पंचेचाळीसमधील गरजू व इच्छुक पात्रताधारक उमेदवारांसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची सुविधा दिनांक सहा एक दोन हजार तेवीसपासून सुरू झालेली आहे. संबंधित उमेदवारांनी M K C L संस्थेच्या अधिकृत अध्ययन केंद्राकडे मूळ कागदपत्र पत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. त्यानंतर बघा, निवड कशी होणार आहे याची. तर प्राप्त अर्जामधून निकषाच्या आधारावर छाननी करून व प्रथम येणाऱ्या निवडक उमेदवारांना प्रवेश दिला जाईल. पात्र उमेदवारांची यादी संकेतस्थळावर म्हणजे ह्या वेबसाईटवर योग्य वेळी प्रसिद्ध करण्यात येईल. अपूर्ण असलेले तसेच मुदतीनंतर भरण्यात आलेले अर्ज विचारात घेणार घेतले जाणार नाहीत. तर यासाठी तुम्ही एम के सी एलच्या M S C I T सेंटरवर जाऊन भेट देऊ शकता आणि तुमचे कागदपत्र देऊन तिथून तुम्ही नोंदणी करू शकता किंवा ऑनलाईनसाठी कसं भरायचं आहे स्वतः याची मी माहिती या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर हे बघा, एक शॉर्टमध्ये इथं पात्रता दिलेली आहे, ते जाणून घ्या. तर एक जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत उमेदवाराचे वय अठरा ते पंचेचाळीस वर्ष दरम्यान असावे. उमेदवार हा दहावी उत्तीर्ण असावा. उमेदवाराचे आईवडील म्हणजे त्यांचे पालकाचे उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असावे, म्हणजे ते नॉन क्रिमिनल गटात असावे.
त्यानंतर उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा अधिवासी असावा. उमेदवाराने सारथी सारथीच्या लक्ष्य गटातील मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी संबंधित असल्याचे सिद्ध करण्यासाठी सारथीने नमूद केलेले वैध कागदपत्राची पुरावे सादर करावे. म्हणजे हे खाली ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी तुम्हाला हे डॉक्युमेंट अप अपलोड करायचं आहे. तर जे मराठा समाज आहे त्यांच्यासाठी बघा हे चार ऑप्शन दिलेले आहे, याच्यापैकी एक ऑप्शन तुम्हाला निवडता येईल. मराठा जात प्रमाणपत्र असेल तर त्यांना नॉन क्रिमिनल जोडावं लागेल, ते एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत वैध असला पाहिजे. त्यानंतर दुसरा पर्याय आहे मराठा जात प्रमाणपत्र आणि मागील तीन वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र हेही चालते. उत्पन्न प्रमाणपत्र एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत वैध असावा. त्यानंतर पर्याय तिसरा ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र आणि हे तिन्ही नसेल तर चौथा पर्याय आहे टी सी तुमच्या शाळेची आणि एक वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र, ते उत्पन्न प्रमाणपत्र एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत वैध असावं. त्यानंतर बघा जे कुणबी समाज आहे किंवा कुणबी मराठा आणि मराठा कुणबी आहेत त्यांना पर्याय नंबर एकमध्ये ओ बी सी प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल द्यावे लागेल आणि दुसरा पर्याय आहे त्यांना ओ बी सी प्रमाणपत्र आणि तीन वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र, हे प्रमाणपत्र एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत वैध असायला पाहिजे. त्यानंतर बघा सामान्य दुसरे कागदपत्र लागणार आहेत, त्यामध्ये तुमचं आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचा आदिवास प्रमाणपत्र, दहावी उत्तीर्ण मार्कशीट किंवा प्रमाणपत्र, जन्मतारखेचा पुरावा आणि फोटो आणि सही लागणार आहे. त्यानंतर बघा वेबसाईटवर इथं सामान्य अटी व नियम दिलेले आहे, तुम्ही वाचून घेऊ शकता. यासाठी ही वेबसाईट आहे, वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि ऑनलाईन अर्ज कसं करावा करायचा आहे तर यासाठी बघा इथं हे वेबसाईटमध्ये इथं ऑनलाईन अर्ज करायचं एक ऑप्शन आहे, तर याची बी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर पहा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ही वेबसाईट आहे, या वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. वेबसाईटवर आल्यानंतर इथं न्यू रजिस्ट्रेशनचा ऑप्शन आहे, इथं तुम्हाला क्लिक करावं लागेल. न्यू रजिस्ट्रेशन ओपन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक असा स्टेप येईल, इथं तुम्हाला एक इंस्ट्रक्शन दिलेली आहे, ते इंस्ट्रक्शन तुम्ही वाचून घ्या आणि इथं तुम्ही लँग्वेज बदलून घे तुमचं इंस्ट्रक्शन तुम्ही वाचून घेऊ शकता. इंग्लिशच्या जागी दुसरी लँग्वेज बी तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा ओके केल्यावर तुम्हाला एक असं पेज ओपन होईल, तिथं तुम्हाला इथं तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. इथं बी सुद्धा रिइंटरमध्ये बी तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. नंतर इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, त्याच्यासमोर इथं जन्मतारीख टाकायची आहे, त्यानंतर जेंडर आणि बघा इथं are you citizen of India इथं तुम्हाला येस करायचं आहे आणि महाराष्ट्र रहिवासी रेवा महाराष्ट्र राज्याचे आदिवासी आहे का ते इथं तुम्हाला येस करायचं आहे. त्यानंतर खाली कॉन्टॅक्ट डिटेल आहेत, तर कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये इथं तुम्हाला मोबाईल नंबर आणि तुमचा ईमेल I D द्यायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करा. त्यानंतर बघा असा एक पेज ओपन होईल, तर इथं तुम्हाला तुमची लाईव्ह फोटो कॅप्चर करायची आहे.
हे फोटोमध्ये दिलेल्याप्रमाणे हे जे आपल्या बॉडीचा शेप आहे त्यानुसार तुमचा शेप इथं ब-, बरोबर घेऊन ते फोटो तुम्हाला कॅप्चर करायचा आहे. त्यानंतर बघा खाली तुम्हाला एक तुमचा I D card द्यायचा आहे, तिथं तुम्हाला आधार कार्ड द्यायचा आहे. बघा इथं समोर दिलेल्याप्रमाणे तुम दाखवल्याप्रमाणे तुमचा आधार कार्ड तुम्हाला दाखवायचा आणि तो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर बघा एक तुम्हाला एक छोटंसं पंधरा सेकंदचा एक व्हिडिओ बनवायचा आहे. त्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला काय सांगायचं आहे तर तुमचं रेकॉर्ड करायचं आहे. त्यामध्ये बघा तुमचं एक छोटंसं इंट्रोडक्शन द्यायचं आहे. त्यामध्ये त्या-, त्यामध्ये तुमचं नाव, तुमच्या गावाचं नाव आणि जिल्हा म्हणजे तुमची थोडक्यात माहिती सांगायची आहे त्या व्हिडिओमध्ये. ते झाल्यानंतर तुम्हाला इथं नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा तुमच्या लॉग इन I डीसाठी तुम्हाला एक पासवर्ड सेट करायचा आहे. तो पासवर्ड इथं टाक-, टाका आणि सबमिट बटनावर क्लिक करा. त्यानंतर बघा इथं टर्म टर्म्स अँड कंडिशन येतील, एकदा हे वाचून घ्या. त्यानंतर ओके बटनावर क्लिक करा आणि ते झाल्यानंतर तुम्हाला बघा एक पी आर एन नंबर मिळेल. हा P R N number note करून घ्या. हा तुम्हाला बघा मॅसेज बी याचा किंवा एक मेल बी येईल आणि एक तुम्हाला एक मॅसेज बी येईल. त्यानंतर बघा इथं तुम्हाला पुन्हा आता लॉग इनमध्ये जायचं आहे. लॉग इन तुमचं ओपन होईल. इथं तुम्हाला जे मिळालेला पी आर एन नंबर टाकायचा आहे आणि खाली पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर इथं ते तुम्ही जे पासवर्ड से सेट केला होता तोच पासवर्ड इथं टाकायचा आहे आणि इथं तुमचा कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर इथं लॉग इनवर क्लिक करा. त्यानंतर बघा असा इंटरफेस ओपन होईल. तर इथं तुम्हाला गो टू प्रोफाईलमध्ये जायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला इथे असे स्टेप्स ओपन होतील. हे सर्व स्टेप्स तुम्हाला भरायचे आहे. त्यामध्ये बघा इथं पुन्हा एकदा तुमचं फुल फुल नेम टाकायचं आहे, म्हणजे तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे, तुमच्या वडिलाचं नाव, आईचं नाव, त्यानंतर तुमचं मॅरिटल स्टेटस सिंगल आहात की मॅरिड आहात ते, इथं तुमची जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर इथं तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, इथं तुमचा आधार नंबर आणि इथं बघा तुमची इथं मातृभाषा तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर बघा दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला पूर्ण तुमचा ॲड्रेस भरायचा आहे. तुमचं पूर्ण ॲड्रेस, तुमच्या जे राज्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव, गावाचं नाव आणि तुमचं पिनकोड वगैरे इथं तुम्हाला टाकायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा तुमची कॉन्टॅक्ट डिटेल इथं येईल, तिथं तुम्हाला चेक करायचं आहे एकदा आणि तुम्ही इथं दुसरा अजून अल्टरनेट मोबाईल नंबर आणि तुमचं ईमेल I D देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा स्टेप थ्रीमध्ये तुमची कास्ट आणि कॅटेगरी जर निवडायची आहे. इथं एक ऑप्शन आहे, इथं तुमच्या टी सीनुसार किंवा तुमच्या कास्टनुसार इथं तुमची कास्ट डिटेल भरायची आहे आणि त्यानंतर इथं नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा इथं तुमची वर्ग दहावीची डिटेल भरायची आहे. त्यामध्ये तुमचं क्वालिफिकेशन पूर्ण निवडायचं आहे. बघा इथं युनिव्हर्सिटीचं बोर्डाचं नाव, त्याच्यानंतर क्वालिफिकेशन स्टेज तुम्ही पास आहात की अपियर आहात ते टाकायचं आहे तुम्हाला. तुमचे दहावी पास झाल्याची इथं दिनांक टाकायची आहे. त्यानंतर इथं पर्सेंटेज टाकायचे आहे आणि इथं तुमचं ग्रेड टाकायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर सेव्ह बटनावर क्लिक, ॲड बटनावर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते झाल्यानंतर बघा तुम्ही इथं कोणत्या कंपनीमध्ये किंवा एखाद्या संस्थेमध्ये कुठं काम केलं असेल तर तुमचं इथं वर्क वर्किंग एक्सपिरियन्स इथं भरायचा आहे. नसेल तर इथं नो करा आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करा. त्यानंतर बघा इथं तुमची सिग्नेचर अपलोड करायची आहे. सिग्नेचर हे तुमची पाचशे के बीपर्यंत असायला पाहिजे आणि जे पी जी फॉर्मॅटमध्ये असा असायला पाहिजे. त्यानंतर इथं तुमचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे दोन्ही साईड. आधार कार्डसुद्धा तुमचं जे पी जी फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजे आणि त्याची साईज जी आहे ते पाचशे के बीच्या आतमध्ये असायला पाहिजे. त्यानंतर बघा इथं ब्राउज बटनावर क्लिक करून ते तुमचं सिग्नेचर आणि आधार आधार कार्ड इथं निवडायचं आहे आणि त्यानंतर अपलोड बटनावर क्लिक करायचं आहे. ते झाल्यानंतर इथं नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे आणि बघा इथं तुम्हाला डॉक्युमेंट दिलेलं आहे. डॉक्युमेंट बघा इथं त्यांचं कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिलेयर, त्यानंतर तुमचं तीन वर्षाचं इन इन्कम सर्टिफिकेट, आदिवास प्रमाणपत्र आणि ई ड किंवा ई डब्ल्यू एसचं प्रमाणपत्र. हे डॉक्युमेंट आपण मागे बघितलं, हे डॉक्युमेंट पात्रतानुसार यानुसार तुमचे डॉक्युमेंट तुम्हाला मराठा कास्ट आहे तुमची की कुणबी आहे यानुसार तुम्हाला ते अपलोड करायचे आहे. त्यानंतर बघा इथं तुम्हाला एकदा आता सातव्या स्टेपमध्ये इथं प्रोफाईल समरी एकदा प्रिव्ह्यू येईल, ते सर्व माहिती तुम्हाला चेक करायचे आहे. चेक केल्यानंतर इथं सबमिट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर पूर्ण माहिती एकदा चेक करा, त्यानंतर सबमिट करा. त्यानंतर बघा लॉग इनमध्ये इथं मेन डॅशबोर्डमध्ये तुमचं इथं स्कीम डिटे स्कीम डिटेल येईल. स्कीम डिटेलमध्ये बघा इथं एक शो डिटेल्स आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा तुमचं जे कोर्स तुम्हाला कुठं तुमचे ए एल सी सेंटर निवडायचं आहे तुमच्या तालुक्या स्तरावर, तुमच्या जवळील तुमचा जिल्हा जे आहे जिल्हा आणि तालुका इथं निवडा. त्यानंतर सर्च बटनावर क्लिक करा, तर इथं तुमचं जे सेंटर आहे सेंटरचं नाव इथं येऊन जाईल. तुम्हाला कुठेशी तुमचं डिप्लोमासाठी अप्लाय करायचं आहे, तर यासाठी हे जे मेन वेबसाईट आहे इथं एक बी ऑप्शन दिलेला आहे जवळपासचे sarthi ई एल सी शोधा, तर इथं जाऊन बी तुम्ही फॉर्म भरण्याच्या आधी तुम्ही शोधू शकता. बघा इथं क्लिक केल्यानंतर इथं बघा तुमचं पिनकोड टाकून इथं इथं लोकेशननुसार बी करू शकता. तर सगळं सोपं पद्धत आहे पिनकोड टाकून. तिथं तुम्हाला हे सर्च बाय पिनकोडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा इथं तुमचं पिनकोड टाका आणि त्यानंतर सर्च बटनावर क्लिक करा, तर तुमचे हे एम के सी एलचे ऑथोराईज सेंटर इथं येईल. याचा ॲड्रेस वगैरे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर बी तुम्हाला भेटून जाईल. या नंबरवर कॉल करून तुम्ही कॉन्टॅक्ट बी करू शकता. ते झाल्यानंतर तुम्ही इथं अप्लाय बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये बघा तुमचा एलिजिबिलिटी चेक होईल. यामध्ये तुमचं वय ऑटोमॅटिक इथं चेक केलं जाईल आणि तुमचं जे तुम्ही शैक्षणिक पात्रता दिलेली आहे दहावी ते इथं चेक होईल. हे दोन्ही मॅच झाल्यानंतर तुम्हाला इथं प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अजून एकदा प्रिव्ह्यू येईल, हे सर्व प्रिव्ह्यू प्रिव्ह्यू एकदा चेक करून घ्या. त्यानंतर बघा इथं तुम्हाला असा सक्सेसफुलचा एक मेसेज येऊन जाईल. असं आल्यानंतर इथं तुम्हाला पुन्हा ओके बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा हा तुमचा फॉर्म सक्सेसफुली भरण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्ही बघा इथं तुमच्या प्रोफाईलमध्ये येऊन तुमचं जे स्टेटस आहे ते फॉर्मचं स्टेटस बी तुम्ही इथं चेक करू शकता. तर माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, कारण की अशीच माहिती या चॅनलवर तुम्हाला मिळत असते.